सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. तर आज मी मस्त अशी एक डिश तयार करणार आहे, पास्ता. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. मस्त सकाळची पण वेळ आहे आणि आता 2 दिवसापासून पाऊस बंद पण आहे आणि छान असं ऊन पण पडलेलं आहे. बघू शकता ऊन पण मस्त छान पडलेलं आहे. तर 10-12 दिवसापासून खूप असं ऊन वगैरे पडत, अरे पाऊस पडत होता, सॉरी. आता 2 दिवसापासून ऊन आहे. तर चला आज मस्त मी सकाळी सकाळी पास्ता तयार करणार आहे मुलांसाठी. मुलांना इडली डोसा अशा सकाळी सकाळी जर मुलांना काही असे पदार्थ करून दिले, पास्ता इडली डोसा, तर ते आवडीने खात असतात. तर कधीतरी म्हणजे करून द्यायला पाहिजे. भाजी चपाती खाऊन ते एकसारखे बोर झालेले असतात. तर म्हणजे जास्त काही मी करत नाही, कारण की या शरीरासाठी हानिकारक असतात, आपल्याला माहिती असतो, पण कधीतरी आपल्या घरामध्ये झालं पाहिजे. आणि तोंडाची चव पण बदलत असते, भाजी खाऊन पण कंटाळा आलेला असतो, लहान असो किंवा मोठे असो. तर चला मी आज होम चीप पास्ता करणार आहे, तर तुमच्यासोबत शेअर करते काय काय वस्तू घ्यायच्या आहेत. 2-3च वस्तू घ्यायच्या आहेत. चला हे बघा, पास्ता बनवण्यासाठी होम चीप पास्ता घेतलेले आहे आणि इथं पास्ता मसाला आणि म्हटलं चला हे कप सूप आहे, तर हे टाकून बघणार आहे. टोमॅटो चटपटा टाकून बनवणार आहे. आणि इथं एक टोमॅटो आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी आता हा पास्ता बॉईल करून घेणार आहे. आपलं पाणी पण गरम झाले, आता आपण पास्ता जे बॉईल करून घेऊ. दोनदा बनवणार आहे मी, एकदा काय बनवणार नाही, थोडं बनवणार आहे, दोनदा होणार आहे. त्यात फक्त हे 2 जणांसाठीच बनवते मी, मला पण काही जास्त आवडत नाही, मी फक्त थोडंसंच खाते, टेस्टसाठी. फक्त मुलांनाच आवडतं हे पास्ता वगैरे. आता मस्त उकळू द्यायचे 10-15 मिनटं. बघा आपण हे टोमॅटो सूप, कप सूप आणि पास्ता मसाला घेणार आहोत. कांदे पण चिरून घेतलेले, टोमॅटो पण. आणि आता आपले बॉईल होत आहे पास्ता. हे बघा अजून कच्चे आहेत, एक वेगळा कलर शिजल्यानंतर आता 10-15 मिनिटांनी बघू आपण कसे. पास्ता आपल्याला गरम पाण्यात उकळतोय, तर आपण थोडंसं तेल टाकून घेऊ, म्हणजे चिपकणार नाही. हे बघा थोडंसं तेल टाकून घ्यायचंय आणि मीठ टाकून घ्यायचंय. मीठ जास्त टाकायचं नाही, कारण की मसाल्यांमध्ये पण मीठ असतं. आपण थोडंसं खाऊन बघायचं. हे बघा, म्हणजे एकमेकांना चिपकणार नाही ते. नंतर टाकायचे तेल, म्हणजे एकमेकांना. हे बघा आता आपले शिजण्यात आले, अजून थोडा वेळ आपण शिजू 1-2 मिनटं, मग आपण मस्त फ्राय करून घेणार आहोत.
आता कांदे टाकून घेऊ आपण. कांदे छान असे परतवून घ्यायचे आपल्याला. कांदे बारीक चिरून घेतले, तेल पण टाकलं होतं, गरम झालं होतं. तेल गरम झाल्यावर मस्त कांदे टाकून घ्यायचे आणि गरम तेल झाल्यावरच कांदे टाकून घ्यायचे, छान असे परतवून घ्यायचे. एक दोन अर्धा एक मिनिट छान असं परतवून घेऊ. कलर वेगळा झाला की बघा पास्ता पण मस्त आपला झालेला आहे, फुगलेला आहे, बघू शकता. पास्ता पण आपला मस्त शिजून झालेला आहे गरम पाण्यामध्ये. कांदे आता हे टोमॅटो आहे, टोमॅटो टाकून घ्यायचे आपल्याला. एकच चिरलेला आहे मी टोमॅटो. तुम्हाला वाटाणे टाकायचे असतील, काही भाज्या टाकायच्या असतील, गाजर टाकायचे असतील, वाटाणे, बटाटा आपल्या आवडीवर आहे. तुम्हाला जर पालकची भाजी खूप आवडत असेल तर पालकची भाजी, पौष्टिक करायचं असेल तर पौष्टिक पण तुम्ही करू शकता. अशा काही भाज्या तुम्ही ॲड करू शकता. पत्ताकोबी असेल ते ॲड करू शकता याच्यामध्ये. आता आपले कांदे छान मस्त परतून झाले, टोमॅटो पण थोडे. आता तिखट टाकून घेणार आहोत आपण. तिखट पाहिजे का कमी तिखट पाहिजे का पास्ता?
हा.
बघा सोहमला तिखट पाहिजे पास्ता, तर मी थोडं जास्त टाकणार आहे. खूप तिखट आहे हे तिखट, लाल मिरची घरीच दळलेली मी मिक्सरमध्ये, खूप तिखट आहे. आणि आता ह्या बघा पास्ता मसाला टाकून देणार आहे मी. आणि आपले बॉईल झालेले, गॅस बंद करते. आणि बघा आता हे पास्ताचं आपल्याला पाणी राहू द्यायचं आहे थोडंफार. हे बघा खाली चिपकलेलं आहे, हलवत राहायचं आहे, नाही तर या पद्धतीने चिपकू शकता. सुकं पाहिजे का पाणीवालं? चाटून गेला बघा. मॅगी मसाला असेल तर मॅगी मसाला पण टाका. माझं थोडंसं होता तर मी टाकला थोडासा, थोडासाच होता, अजून पाहिजे होता थोडासा. टोमॅटो सूप आहे, आपण हे टाकून बघू कसं लागतं बरं. थोडंसं म्हणजे टाकलेलं तर नाही आहे, थोडंसंच टाकते मी. पहिले बघू टेस्ट बघणार आहे मी कसं लागतं. थोडंसं टाकते. हे बघा मस्त टाकून घेतलेलं आहे, झालेलं आहे. आता सोहम खाऊन दाखवेल आपल्याला कसा झालेला आहे. आपला पास्ता रेडी झालेला आहे. आता सोहम खाऊन दाखवणार आहे. गरम गरम आहे, थोडा थंड होऊ देऊ. बघा सोहम खाऊन दाखवतोय आपल्याला. गरम आहे का? पहिले खाऊन घे मग सांग कसं झालेला आहे पास्ता.
छान झालंय.
मस्त झालंय का? आणि ते टोमॅटो सूप टाकून
मस्त झालंय, छान.
कालचा चांगला होता का आजचा?
आज.
बघा त्याने गरम गरम खाल्लं, लगेच त्याच्या तोंडात अरे डोळ्यातून आसू आले लगेच आसू. हां, एवढा नाजूक आहे तू. हे बघा आता टीव्ही बघून ते मस्त खातील सोफ्यावर बसून. चला अजून आपल्या घरातली बरीच. चला आता आपला पास्ता झालेला आहे. आता मुलं मस्त टीव्ही बघून नाश्ता करताय. आता सकाळची आपली घरातली कामं आवरायची आहे आणि किचन ओट्यावर पण आता पसारा झालेला आहे, तो पण आता आपल्याला क्लिनिंग करून घ्यायचा आहे. बघा बघू शकता. अजून दुपारचं जेवण पण बनवायचं बाकी, आता दुपारीच बनवेल. आज आता सुट्ट्या आहेत म्हणून थोडंसं उशीर होतो स्वयंपाकाला वगैरे. आणि मुलं सकाळी नाश्ता वेगळा, दुपारचं जेवण वेगळं, संध्याकाळचं वेगळं, दिवसभर चालूच असतं. कामं राहिलेली आहेत, मुलं खात आहे टीव्ही बघून. तुम्हाला आता एक वस्तू दाखवायची आहे. बघा मी घराचे पडदे दाखवले होते, तर ते म्हणजे कलर भिंतीसारखे होत होते सेम सेम. तर चला बघा आता दाखवते काय आणलेलं आहे. हे बघा हे पडदे, तर कसे वाटताय नक्की सांगा. हे बघा ते रिटर्न करून हे आणले तुम्हाला. जे पडदे होते ना ते रिटर्न केले आणि आता हे पडदे आणले. लाईट लावते आणि राधाकृष्णाची फ्रेम पण इथंच लावली आहे छोट्या बेडरूममध्ये. रात्री 12 वाजून गेले होते पडदे लावत, सगळं ठोकं साफसूफ स्वयंपाक. हे बघा कलर कसा वाटतंय आणि तिकडचा पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा हा कलर आणलेला आहे मस्त ग्रे कलरमध्येच आहे. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. हे सगळं पाईप वगैरे ठोकले, 12 वाजून गेले होते रात्रीचे. हे बघा पडदे कसे दिसत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता बाहेर ऊन पडलंय मस्तपैकी. आणि आता इकडचं दाखवते तुम्हाला. हे बघा इकडचा पण ठोकलेला आहे. हे बघा हा ब्राऊनमध्ये आणलेला आहे. हे बघा ब्राऊनमध्ये. तुम्हाला कोणता छान वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. हॉलला पण आणायचा राहिलेला आहे पडदा, आता बघू उद्या परवा जाऊ तेव्हा आणू. बघा अजून सगळा पसारा राहिलेला आहे. आता गादी वगैरे उचलून आणली, सगळं क्लिनिंग वगैरे बाकी आहे. आता सगळ्या कामांना आता सगळे एक एक करून घरातली कामं करणार आहे. तर म्हटलं चला तुम्हाला सकाळी सकाळी पडदे दाखवून देते घरातले, की ते रिटर्न करून हे आणलेले आहेत. काल गुरुवार होता, सुट्टी होती, तर मग गेलो होतो डीमार्टला. पण डीमार्टची काही शूटिंग घेतली नाही, कारण की एक दोनदा शूटिंग झालेली आहे. सगळं टेबल वगैरे इकडं तिकडं सरकवलेले आहेत, पसाराच पसारा आहे सर्वीकडे. आता हेच कामं करणार आहे. बघा मस्त अंधार अंधार झाले.
हवा पण येते मस्त खिडकीमधून. बघा कसं वाटतंय पडदे, छान वाटतंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणता कलर आवडतंय ते पण सांगा. हा पण तुम्हाला लावून दाखवते इकडचा पडदा. आता मस्त ऊन पडते, नाही तर काय पावसाने लावलं होतं मे महिन्यामध्ये. बघायचं पण ओपन करून मस्त आता अंधार अंधार होतं पडदे लावले बस. चला आता अजून घरातली तुम्ही बघितलं असेल भरपूर काम आहेत आज. आणि गहू पण साफ करायचे चालू आहे, जमलं तर गहू पण साफ करायचे. बाहेर ठेवलेले आहेत गहू, त्या दिवशी वाळवले होते पण आता पण टाकणार होती. पण बघा आता लगेच सावली आली, ऊन आलं, बघितलं ना, ऊन सावली ऊन सावली करते. पण बरं आहे. तर चला आता मुलं नाश्ता पाणी करत आहे. चला मस्त मुलं मस्त टीव्ही बघताय, नाश्ता पाणी चालू आहे त्यांचा. चला किचन सगळे कामच काम आहेत आज, दिवस अपूर्ण पडतो काम करायला. चला अजून काही शेअर करता येईल तर तुम्हाला दाखवेल नवीन काही दिवसभरामध्ये काय घडामोडी घडत असतात. चला आता मी पण थोडासा पोटोपा करून घेते. पास्ता केलेला आहे गरम गरम. सोहम म्हणे तू पण खाऊन घे, सोहमचा पण चालू आहे. तर चला तुम्ही पण या नाश्ता करायला. तर आता खाऊन बघते टेस्ट मी पण कसं झालेला आहे. मस्त झालेला आहे, एक नंबर गरम गरम पास्ता. आता पास्ता पोटोबा करून घेते, मग घरातली कामं करते. सगळं पुसपास करायचे आहे, कारण की जे पडदे ठोकलेले आहेत ना ते सगळे धूळ धूळ झालेली आहे. अजून एक दोन वस्तू दाखवायच्या राहून गेल्या, असं लक्षात राहत नाही. काल डीमार्टला गेलो होतो गुरुवारी, तर आणलं आहे तिथून, दिसलं अचानक तर घेऊन आलो. अजून भरपूर काही आणायचं आहे, पण एक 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 वस्तू आणतोय आम्ही. नाश्ता करून झालेला आहे. तुम्हाला दाखवायचं होतं काय आणलेलं आहे बघा. हे डीमार्टमधून 99 रुपयाचं किल्ली टांगण्यासाठी, जे आपल्या काही किल्ले असतात त्या, हे दोन आणलेले आहेत. एक बाथरूममध्ये आणि अँगल आणलेले आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे कपडे टांगण्यासाठी हे पण आणलं. हे माहिती नाही दुकानावरून, हार्डवेअरच्या दुकानावरून आणलं आहे, कितीचं आणलं आहे माहिती नाही. हे एक आणलं. ह्या वस्तू आणल्या. अजून बऱ्याच काही अशा वस्तू आणायच्या राहिलेल्या आहेत. आणि इथं पण आणलं आहे. हे बघा, मी नाही बऱ्याच टाकून दिलं आहे. इथं पण लावलं आहे कपडे वगैरे, रुमाल वगैरे टांगण्यासाठी. बऱ्याच काही अशा वस्तू आणायच्या राहिलेल्या आहेत अजून, पण एक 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 आपल्याला जे चांगलं वाटतं, योग्य वाटत असेल त्याच वस्तू.
चला, अजून अशा बऱ्याच काही आता आवरून घेते घरातला पसारा. सगळी धूळ धूळ झालेली आहे, साफसफाई करावी लागणार आहे आज थोडीशी. धूळ दिसत असेल तुम्हाला, काल खिडकींना वगैरे ड्रिंक मशीन मारलं ना तर सगळे धूळ आहे. रात्री साफसफाई केली तरी पण राहिली. सगळं उघडून आलेलं आहे बघ. बाबा बाबा बाबा, सगळं तुम्ही बघू शकता किती धूळ आहे. वरती पण टीव्ही ना आता देऊन टाकायला लागेल कोणाला तरी. हा नाही, बघ बेसिक पण धुवायला लागेल आता सगळे बघ. ही वायर अशी बांधून दे. हां, हे बघ असं कापडानं इकडं तिकडं गडबडण्यापेक्षा इथं असं काहीतरी बांधून दे, रबर वगैरे बांधून दे. नाही तर काही चिल्लर हे पण बांधून दे असं. इकडं तिकडं खाली पडतं त्या वायरी, मग ते बटन खराब होता. ती रद्दी पण देऊन या, ती बुकांची. आता बॅगा कुठं ठेवू आता? हा ना. बघा, तुम्हाला आरोचा खोका दिसत असेल एवढा मोठा, पण त्याच्यात आरो तर आणला होता, पण त्याच्या मागे त्याच्यात एवढा भंगार ठेवलेला होता. आम्ही भंगार नाही आहे, लागणाऱ्या वस्तू आहेत सर्व. आता काय काय होतं त्याच्यामध्ये दाखवते मी तुम्हाला. हे बघा, एवढ्या वस्तू भरून ठेवलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या कामाच्या वस्तू आहेत. हे बघा, ही किसनी आपण चिप्स करतो ते, आणि हा श्रीकृष्णाचा बाळकृष्ण जयंतीचा पाळणा तयार केलेला आहे ओमने, तो याच्यामध्ये ठेवलेला. आणि हे बघा, इथं टीव्हीचं आहे सगळं. ही जी टीव्ही दिसते ना, हिचं सामान आहे सर्व, ते पिना वगैरे त्या ठेवलेलं आहे. आणि इथं बघा, ओमची आणि सोमची लहानपणीची खेळणी ते बॉल, जो ॲनिमल्स असतात त्यांचे दोन सेट आहे. एक बड्डेला आलेला होता आणि एक आम्ही घेतलेला होता त्याला. आणि इथं दिवाळीची लाईटिंग आहे या खोक्यामध्ये, दाखवते तुम्हाला. आता उघडायचं कुठून याच्यामध्ये तर तुम्हाला दाखवते. हे बघा, या इथं लाईटिंग आहे दिवाळीची ठेवलेली. हे बघा, सर्व काही युजफुल का लागणारा सामान आहे इथे. आपल्याला भंगार दिसतंय अशा कॅरी बॅगमध्ये. इथं ब्रश आहे, तो ब्रश पण मी का सांभाळून ठेवलेला आहे, कारण की जो लोखंडी रॅक आहे ना त्याला मला कलर मारून घ्यायचा आहे, ब्लॅक कलर. आणि इथं बघा रिमोट आहेत सगळे टीव्हीचे, आणि ते ॲबॅकसचं आहे. हे बघा, हे ॲबॅकसचं आहे आणि टीव्हीचं रिमोट, DVDचं रिमोट. याच्यात असं ठेवलेलं असं सामान फेकता पण येत नाही. हे टीव्हीचे सेटर बॉक्स. आता म्हणजे टीव्हीला छत्री वगैरे काही लावली नाही, मोबाईलने सर्व चालतं. यूट्यूब कनेक्ट करून घेतलेले.
आणि इथं पण कंपनीचं काही छापे असतात ते त्याच्यात ते आहेत, बघू शकता. मला आता सर्दी व्हायला लागली आहे खकाण्यामुळे. आणि इथं पण हा टिफिन आहे, खूप मस्त टिफिन आहे. पण मिस्टरांनी एक दिवस पण ऑफिसला नेला नाही, कारण की बॅगेत ठेवला की खूप असं मोठं मोठं वाटायचं, डबू डबू म्हणून. त्याच्यात पण बघा बरंच काही असं सामान ठेवलेलं आहे. हे ओमने तयार केलेलं आहे. हे बघा, बराच असं बारीक बारीक सामान असतो. शुभलाभ त्या घरी लावलेला आता मी दरवाजाला, जे रेंटने घर होतं तिथे, तर इथं काही लावलं नाही अजून. हे मुलांचे भोवरे, चमचा, कलर, पेन्सिल असं छोटा मोठा सामान ठेवून दिलेलं आहे. कटर कटर, हे शाळेचे I card असतील आठवण म्हणून. बिसलरी ह्या बाटल्या पण कधी कधी लागता. हे मुलं बघा बेलवेट, हे मुलांना प्रोजेक्ट करण्यासाठी. आणि आता त्यांनी खूप बेबलेट असं तयार केलेलं आहे, तुम्हाला दाखवेल ते बेबलेट वगैरे तयार करताय. हे एक एक्सटेन्शन बोर्ड आहे बॅगेचं. इथं पण प्रोजेक्टचं सामान, इथं पण कॅरमच्या गोट्या, मोबाईलचं भरपूर अशा काही वस्तू आहेत. त्या फेकता पण येत नाही, ठेवायला पण जागा नाही येतं. आणि घरात बॅगा बॅगा ठेवल्या तर सगळा पसारा. तर आता मग म्हटलं चला आता ही विमलची पिशवी आहे, त्याच्यातच ठेवून देणार आहे आता मी सगळा हा सामान. ते खोकं लई बेक आता खराब झालेले, ते टाकून देईन, नाही तर गॅलरीत पण सामान आहे भरपूर, तो टाकून देईन त्याच्यात. आता कसं पावसाळ्याचं गचळपचळ होण्यापेक्षा त्याच्यात बाहेर भरून देईन सामान. खूप असं सामान असतं आपल्याला, भंगार भंगार दिसतं पण. हे बघ, ह्या लगेच सेटर बॉक्स आणलं की ह्या पिना लगेच पडून राहता. एक्सटेन्शन बोर्ड, हे बॅगेचं लावायचं स्टिकर, काय फेकणार बरं, सर्वच कामाच्या वस्तू आहेत. तर चला आता विमलच्या पिशवीत मी भरते एक एक वस्तू. बघा, जो सामान होता तो भरून झालेला आहे. जो वेस्ट वेस्ट नाही म्हणता येणार, जो लागणारा सामान होता कधीतरी लागतो तो सामान इथं भरून ठेवलेला आहे. तर चेन पण तुटली होती, तर एका बॅगेची अशी चेन मी ठेवून दिलेली होती आणि मग आता चेन लावून घेतली रनर. तर हे बघा, हे नायलॉनच्या बघा हे असतं ना, हे काढायचं दोघीकडचे आणि रनर असतं ना चेन, पूर्ण रनर चेन तर लावून घ्यायची. आणि बघा मस्त असं चेन लागली जाते. आणि आता इथं बघा सुई घेतलेली आहे, कारण की इथून शिलाई निघालेली होती ना, तर चेन पूर्ण बाहेर निघून गेली होती. लावायला गेली होती, आजूबाजूचं असतं ना पत्र्यासारखं, ते निघून आलेलं. मी नवीन चेन बसवली मी. आता बाहेर याचेच 20 रुपये घेतले असते हे बसवायचं रनर. तर आपण घरच्या घरी चैन हे रनर बसवू शकतो. फक्त या नायलॉनच्या ज्या वायरी असतात त्या बाहेर काढायच्या आणि त्याच्यामधून असं ताणून घेतलं मी. तर चला आता इथं टाके मारून घेते बघा सुई दोऱ्याने. ट्रे नाही म्हणून दाखवता येत नाही, मी तर दाखवलं असतं असं तुम्हाला घालून. तर चला आता इथं टाके मारून घेते मी, म्हणजे आपलं असं फिटून जाईल. आणि सामान पण भरला गेला आहे. आता काय करणार, जसं मारता येईल जसं मारता येईल तसं मारून घेऊ माझं. आणि इथं बघा गोट्या आहेत मुलांच्या.
हे बघा इथं मुलांच्या खेळायच्या गोट्या आहेत. अजून एक डबं भरलेलं आहे, पण त्यांना इथं खेळायला मिळत नाही आहे. राजगुरुनगरला होतो आम्ही तेव्हा ते खेळत होते मित्रांसोबत. आता इथं सगळं बंद झालं आहे त्यांचं. गोटे ते तुम्हाला ते भोवरे दाखवले ते पण पडलं आहे आता तसंच.
शेवटी चैन लावली, चैन पण लागत नव्हती, मुसळने परत ठोकलं, सगळं सामान काढला. हे बघा आता मस्त. चला हे एक काम झालंय आता आपलं. चला हा एक जुवाळा झालेला आहे, आता मस्त ठेवून देणार कुठंतरी.
अरे आपली दिवसभराची बरीच कामं आहे. कामं तर भरपूर असतात दिवसभर, फक्त स्वयंपाक करणे, घर पुसणे एवढेच कामं नसतात. महिलांची बरीच कामं असतात, ती राहिलेली असतात अजून बरीच. काल एक ब्लाऊज शिवलं, तुमच्यासोबत शेअर केले, मस्त छान बसले ते ब्लाऊज. तर साडी मी घातलेली पण होती, पण लगेच काढली, डीमार्टला जायचं होतं म्हणून. तर पटकन फोटो वगैरे काढले, लगेच मग ड्रेस घातला होता. तर तुम्हाला ब्लाऊजचा व्हिडिओ पण कसा वाटतंय नक्की सांगा. अजून भरपूर असे ब्लाऊज शिवायचे. आज पण म्हटलं कटिंग करायची होती ब्लाऊजची, पण आज बघू शकता घरातली कामं वाढून गेले, पडदे लावले म्हणून सगळे धुळ धुळ. आणि आता काही पसारा पण झालेला आहे घरामध्ये भरपूर, ते पण काम करायला लागणार आहेत. बरीच अशी छोटी छोटी कामं आहेत आणि शिवायचं पण भरपूर पडलं. बॅग पण शिवायची मला, साडीसाठी स्टोरेज, छोट्या छोट्या पिशव्या, भाजीपाला आणण्यासाठी पण पिशव्या म्हणजे होत्या फाटल्या, फाटून गेलेल्या आहेत, खराब झालेल्या आहेत, तर नवीन शिवायचे आहे. आणि जे जुने आता पडदे आहेत, तुम्हाला जुने पडदे पण दाखवते मी, आणते मी. चला जुने पडदे पण दाखवते मी तुम्हाला, त्याचा पण काही ऑर्गनाईज करणार आहे मी. जुने पडद्याचा आणि नव्या पडद्यांचा तुम्हाला फरक दाखवते. हे बघा इथं रद्दी पण आणून पडलेली 8 दिवसापासून. हे बघा हे जुने पडदे होते, तर याचं पण मी आता काहीतरी ऑर्गनाईज म्हणजे तुमच्यासोबत शेअर तर करेलच. म्हणजे ते आहे बघा हे सगळे तुटून गेलेले आहे. या रिंगा दिसताय ना, या बघा, या बघा या रिंगा मुरदार झालेले आहेत. पर म्हणजे यांना पण 10-10 वर्ष होऊन गेले, 10 वर्ष मी वापरले तरी पण अजून म्हणजे चांगले दिसत आहे. मी नको म्हणत होती नवे पडदे आणायला, हे जुनेच लावू म्हटलं, दिवाळीला आणि तर 2-3 वर्ष थांबा. पण मग कसं आहे खूप म्हणजे एकसारखं वापरून वापरून मुरदार पण झालं ते बघा हे तुटले म्हणून आणायला लागले. आता पहिले बघा असं कॅनव्हास होतं ना, आता नवीन पडदे आलेत ना त्यांना कापड लावलेले, हेच कापड पडद्याचं हे दिसते ना पिंक कलरचं, हेच कापड इकडे लावलेलं असतं. आता नवीन निघाले, आता हे कॅनव्हास मुरदार झालेले, हे सगळं मुरदार झालेले, असं हात लावताच तरकलं जाते ते. बसवले ना तर काही धुतांना वगैरे निघून जातात. हो, याचं तर पूर्ण गेलं आणि 10 वर्ष पण झाले अशी, कापड थोडंसं हे येऊन गेलं डल, पण मी आता याचं पण काहीतरी शिवणार आहे. हे बघा हे असे निघून गेलेले, नवीन बसवले असते आई आणून, पण असे खूप असे कुजले गेलेले. 10 वर्षापासून वापरत होती मी, रेंटच्या घरात राहत होती. म्हटलं चला रेंटच्या घरामध्ये म्हणजे वेगवेगळ्या घरामध्ये गेलो की वेगवेगळ्या मापाच्या खिडक्या असतात, कुठं एक असते, कुठं दोन असते, कुठं 4 खिडक्या होत्या, तर त्याप्रमाणे आम्ही घेत होतो. हे पण दरवाजांसाठीच घेतले होते. हे पण म्हणजे मुरदार झाली बघा, कलर मस्त आहे अजून, पण असे कुजले गेलेले ते असे. हे बघा हे दिसत असेल, हे सगळं असं निघून झालेलं आहे. आणि कापड असं जर केलं ना तर लगेच फाटून जाईल, मुरदार झालेले आहे. पण मी तरी पण काहीतरी शिवणार याचं पण बॅगा वगैरे, तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल तेव्हा. हे इथं जाणून पडले कारण की हे बघा इकडं पण खेळ ठोकलेले आहेत रात्री. इथं पण नवीन पडदा आणायचा आहे, लावायची तर गरज नाही पण लावून देऊ, कारण की टीव्हीमध्ये उजेड येतो म्हणून लावायचं तिथं, नाही तर लावले नसते पडदे वगैरे आम्ही त्याच्यासाठी. चला याचं काहीतरी शिवेल मी तेव्हा दाखवेल, जितक्या दिवस टिकेल तितक्या दिवस. पण आपली पण प्रॅक्टिस होऊन जाते आणि शिवलं की आपल्याला पण अशा आयडिया येत असतात. आता व्हिडिओमधूनच आपण सर्व काही शिकत असतो कसं बनवायचं. मग आपलं मी तर ब्लाऊज शिवतच होती, पिशव्या वगैरे, हे बघा छोट्या छोट्या पिशव्या अशा शिवलेल्या आहे स्कूलची पॅन्टच्या वगैरे, ह्या मला भरपूर लागतात, पण अजून मोठ्या पण शिवायच्या आहेत. आणि आपल्याला पण आयडिया येत असते, आपली पण म्हणजे प्रॅक्टिस होत असते. आता आपल्याला तरी व्हिडिओ बघून बघून करते मी. आपल्याला जे चांगलं वाटत असेल, आपल्याला युजफुल होणारी. तर मला साडीचे कवर पण शिवायचे आहेत. साड्या खूप म्हणजे अशा इकडे तिकडे पडता, जास्त वापरण्यात येत नाही. मग असं कॅरी बॅग आणि साड्या कधी पण प्लास्टिकच्या पिशवीतच ठेवते आणि त्याच्यावर असं मस्त कापडी असं शिवणार आहे, म्हणजे आपल्याला लगेच साडी ब्लाऊज म्हणजे शोधायची गरज नाही राहत. ब्लाऊज इकडं तर साडी तिकडं असते आणि मग खूप फजिती होते. आणि आता व्हिडिओसाठी साड्या वगैरे घालायला लागतात, पूजा असेल मंगळवारी शुक्रवारी, तर आपल्याला बघा असं ठेवून दिलं घरी न करता हे असं होतं. ही कोणाची पुस्तकं आहेत रे इथं? सोहमची पुस्तकं. हे बघा, तो शोधत होता हे पुस्तकं आणि इथं पुस्तकं आहे. तो मस्त गेला क्रिकेट खेळायला सोहम. बरं, त्याच्या आठवीची पुस्तकं आहे तिथंच ठेवून दिली. चला. मी त्याला म्हणलं इथंच ठेव मग तुझी पुस्तकं. आता हा कप्पा खाली आहे, तर मुलांच्या स्कूल चालू होतील तर इथंच ठेवले जातील. हे बघा, हे बॅग आहे, त्याच्यात पण भरपूर अशा वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि हे बघा, टीव्हीचं आहे सर्व स्टँड वगैरे. आणि इथं चपातीचा डबा आहे, म्हणजे लग्नाचा जो आहेर असतो ना, लग्नाचा जो आहेर असतो, तुम्हाला जवळून दाखवते.
हे बा, आपण लग्नाला जात असतो, आपल्याला आहेर मिळत असता साड्या वगैरे. तर आता भांडे वाटप करता, तर आम्हाला हा चपातीचा डब्बा मिळालेला आहे. बापरे, खालीच पडलाय, सटकला तो एका हातात मोबाईल असल्यामुळे. तो खोलून दाखवते तुम्हाला. हे बघा, चपातीचा डबा आहे. इथं बघा बड्डेचं आहे, डिश आहे, टायमावर सापडत नाही आणि इथं मिळाल्या. हे टोप्या पण मिळत नाही टायमावर. यांना पण सोमचा म्हणजे लहान होता ते खूप म्हणजे बड्डे बनवला आता. तर अजून एक मिस्टर एवढे मोठे टोप्या घेऊन आले होते, कारण की त्या गल्लीत मुलं खूप होती छोटी छोटी, तर सर्वांना बोलवलं होतं. तेव्हा काही यूट्यूबर वगैरे नव्हती आणि यूट्यूब पण निघालं नव्हतं तेव्हा. आता 8, 9, 7, हां 7-8 वर्ष झाले असतील या टोप्या आणायला पण. पण आता घरच्या घरी छोटासा करत असतो आम्ही. हा डब्बा पण पडून राहतो, कारण की 2-3 डब्बे आहेत आणि स्टीलचा पण डब्बा आहे. चला याच्यातच ठेवून देऊ. याच्यात ते भरपूर असे काही डब्बे येतात आता लग्नामध्ये मिळालेले आम्हाला, म्हणून त्याच्यामुळे जास्त सामान झालेलं आहे घरामध्ये. ताटं, तगाऱ्या, टीप. मी काय करायची, आईला पण मिळायचं ना, आता आईचं बी घेऊन यायची तगाऱ्या वगैरे, ताटं, स्टील ताटं पण दिलेले आहेत आईने. हे बघा, कोणती पण वस्तू असेल आम्ही कॅरी बॅगमध्ये पॅक करून देते, कारण की जसंच्या तसं नवंचं नवं राहतं ते.
आणि इथं पुस्तकं आहेत देवाची, आपली वाचायची. इथं कॉईन आहेत चिल्लर. आणि इथं कागदपत्र आहेत सगळे, असे पत्ते वगैरे, नट. आता इथं खाली सोहमला आहे, तर हे तात्पुरता इथं ठेवून देते. इथं पण आता काहीतरी ठेवावं लागेल, एखादी बॅग वगैरे कपड्यांची. आता तेच करते, इथे एक कपड्यांची बॅग ठेवून देते खाली, तर इथं पण अजून बराच सामान मापून जाईल.
चला, आपली कामं तर दिवसभर संपणार नाही आहे, तर तुम्हाला म्हणजे सगळं दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. अजून कपडे पण धुवायची राहिलेली आहेत, किचन ओटा पण साफ करायचा राहिलेला आहे. आणि आता म्हटलं जे जे ते काय नाही पटकन होऊन जाईल. आज काय एवढे भांडे पण नाही आणि जास्त कपडे पण नाही आहेत. काल ऊन पडलं तर मी बरीच अशी कपडे धुवून टाकली आहेत. म्हणून म्हटलं चला आज जी घरची वरवर म्हणजे घरातली जी वरवरची कामं आहेत ती करून घेऊ सर्व. तर व्हिडिओ खूप मोठा होईल सर्व दाखवला तर. चला इथंच एंड करते मी आता व्हिडिओचा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.